मला एक वाईट वाटलं की बाबा महाराष्ट्र एवढा मोठा आहे आणि तीनच खेळाडू महाराष्ट्राचे.
हं.
शूटिंग बघितलं आणि मला त्या खेळाची आवड निर्माण झाली.
हं, हं.
दहा मीटर एअर पिस्टलमध्ये सुवर्णपदक मिळाले.
हं.
तो रेकॉर्ड जो आहे तो मोडून आम्ही बारा दिवसामध्ये केला आणि त्या रेकॉर्डची नोंद जी आहे ती लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली.
हं. हं.
वीस ऑगस्ट दोन हजार सहाला माझा अपघात झाला होता. अपघातानंतर मी पाच वर्ष बेडवर होतो घरातच. काही बऱ्याचशा दिव्यांग नागरिकांची परिस्थिती नसते हा खेळ खेळण्याची, कारण की हा खेळ खूपच महागडा आहे.
हं.
मग त्याच्या दरम्यान मला विचार केला की काहीतरी आपण दिव्यांग खेळाडूंसाठी पुण्यात, पुणे शहरातल्या दिव्यांग खेळाडूंसाठी काहीतरी करायला हवं. तर स्पर्धा घेतल्या तर सदुसष्टपैकी सदुसष्ट खेळाडू आनंदी होते, कारण की त्यांनासुद्धा पहिल्यांदा नवीन काहीतरी खेळ खेळायला मिळाला.
हं.
त्या नऊ खेळाडूंना आम्ही पुण्यामधील शिवछत्रपती क्रीडा संकुलातील नेमाजी स्टेडियम तिथं मोफत प्रशिक्षण दिलं. म्हणजे बाहेरच्या राज्यात एक पदक जिंकलेला आनंदसुद्धा सगळ्या खेळाडूंना होता, आम्हालाही होता की आमच्या एका खेळाडूंना, विद्यार्थ्यांना पदक जिंकलं. आमच्या चार खेळाडूंची निवड ही पहिल्यांदाच भारतीय संघाच्या निवड चाचणीसाठी झाली.
नमस्कार. अंधारातून प्रकाशाकडे, निराशेतून आशेकडे, वसा कार्यक्षमतेचा, दिशा दिव्यांग कल्याणाची. या उद्देशाने दिव्यांग खेळाडूंना पॅराशूटिंग सारख्या महागड्या खेळाची ओळख, आवड आणि संधी देणारी पुण्यातील एक संस्था म्हणजेच पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन. या संस्थेचे अनेक खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आज नाव कमवत आहे. त्यातीलच एक चेहरा आज आपल्यासोबत आहे, ते म्हणजे Akash Kumbhar सर. नमस्कार सर.
नमस्कार.
AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या podcast सेगमेंटमध्ये मी मानसी तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
सर, तुमचं नाव तर मोठंच आहे, नावाबरोबर तुमचं काम देखील खूप मोठं आहे. या नावामागे आणि या कामामागे असणारे Akash Kumbhar सर आज आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर सर, आज आपण गप्पांना सुरुवात करूया.
जी.
कोणताही खेळाडू असो, कलाकार असो किंवा शिक्षक असो, ती व्यक्ती कशी घडली याची बीजे कुठेतरी बालपणी दडलेली असतात. सर, तुम्ही या खेळामध्ये नंतर जरी सुरुवात केलेली असली तरी तुम्हाला लहानपणापासूनच खेळाची आवड होती का? एकूणच तुमच्या बालपणाबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
लहानपणी आम्ही शाळेत असताना आम्ही विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी व्हायचो. विविध प्रकारचे खेळ खेळायचो. कबड्डी असू द्या, खो खो असू द्या किंवा धावणे असू द्या, ह्या ह्या खेळांमध्ये सहभागी व्हायचो.
हं. हं.
मी कबड्डीचा शाळेत कॅप्टनसुद्धा होतो आणि त्या त्या तेव्हापासून मला खेळाची आवड होती.
हं.
पण ते कालांतराने शाळेच्या नंतर खेळ हा कुठंतरी दुरावला गेला आणि एक खेळ हा विषय बाजूला गेला.
हं, हं.
मग त्याच्यानंतर दोन हजार सहा, वीस ऑगस्ट दोन हजार सहाला माझा अपघात झाला होता. अपघातानंतर मी पाच वर्ष बेडवर होतो घरातच आणि त्याच्यानंतर मग मी थोडं हळूहळू बाहेर पडायला सुरुवात केली आणि स्पोर्ट्स त्या निमित्तानं पुन्हा एकदा माझ्याजवळ आला आणि क्रीडा त्याच्या निमित्तानं जवळ आल्यानंतर आम्ही संचेती हॉस्पिटलमध्ये मी ट्रीटमेंट घेताना मला कळालं की इंग्लंडमध्ये क्लेरी लोमस एक व्यक् महिला खेळाडू आहेत आणि त्यांनी पॅराप्लेजिक वॉकिंग मॅरेथॉन याच्यामध्ये एक चौदा दिवस सलग बेचाळीस किलोमीटर चालून एक विश्वविक्रम केलेला आहे.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
तर त्यावेळेस मी तिथं ट्रीटमेंट घेताना आम्हाला वाटलं की तो रेकॉर्ड आम्ही मोडू शकतो.
हं, हं.
तर मी त्या संदर्भाने संदर्भात डॉक्टरांशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आम्ही सरावासाठी सुरुवात केली आणि एक वर्ष सराव केल्यानंतर आम्ही मॅरेथॉनमध्ये सहभागी झालो.
हं, हं.
स आम्ही आणि तो रेकॉर्ड जो आहे तो मोडून आम्ही बारा दिवसामध्ये केला आणि त्या रेकॉर्डची नोंद जी आहे ती लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली.
हं. हं, हं.
परंतु पॅराप्लेजिक वॉकिंग मॅरेथॉन हा विषय ऑलिम्पिक गेम नव्हता आणि मला कुठेतरी ऑलिम्पिक गेम्स खेळायचे होते.
हं, हं, हं.
आणि ऑलिम्पिक्स गेम खेळण्यासाठी मी विचार करत होतो की कोणता गेम खेळता येईल, कोणता गेम खेळता येईल. तसंच माझं सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा एक मित्र आहे सौरभ उन्हाळकर, त्याची आणि माझी ओळख झाली आणि ते नेमबाजी, पॅरा नेमबाजी, दिव्यांग नेमबाजीमध्ये खेळत होते, राष्ट्रीय खेळाडू होते त्यावेळेस.
हं. हं, हं.
आणि दोन हजार सोळामध्ये पुण्यामध्ये राष्ट्रीय स्पर्धा होत्या नॉर्मल खेळाडूंच्या आणि सोबत दिव्यांग खेळाडूंना त्यांनी संधी दिलेली होती, पण त्या नॉर्मल खेळाडूंच्या स्पर्धा होत्या.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर त्यांनी मला भेटायला बोलवलं.
हं.
श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बाले बालेवाडी येथे मी त्यांना भेटायला गेलो.
हं, हं.
तिथं मी शूटिंग बघितलं आणि मला त्या खेळाची आवड निर्माण झाली.
हं, हं, हं.
तर मी त्या खेळामध्ये पुढे प्रशिक्षण घेऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर जाण्याचा विचार केला.
हं, हं.
मग मी गन फॉर ग्लोरी ह्या संस्थेशी त्या ठिकाणी जोडलो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी तिथं सराव करायला लागलो आणि सराव दोन हजार सतराच्या डिसेंबर दोन हजार सतराच्या मध दोन डिसेंबर दोन हजार सतरामध्ये मी सराव सुरू केला.
हं, हं. हं, हं.
दोन हजार अठरामध्ये मी पहिल्यांदा जुलैमध्ये दोन हजार अठराला अहमदाबाद येथे प्री नॅशनल खेळायला गेलो, पूर्वराष्ट्रीय स्पर्धा खेळायला गेलो आणि त्या पूर्वराष्ट्रीय स्पर्धेमध्ये मला दहा मीटर एअर पिस्टलमध्ये सुवर्णपदक मिळाले.
हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यानंतर एक दहा दिवसाच्या कालावधीच्या नंतर मी चेन्नईला खेळायला गेलो. ती all India G V Mavalankar स्पर्धा होती, त्या त्यामध्ये मला दहा मीटर एअर पिस्टलमध्येच रजत पदक मिळाले.
हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर दोन हजार अठरा डिसेंबर दोन हजार अठराला राष्ट्रीय स्पर्धा होत्या केरळला, मी ते खेळण्यासाठी केरळला गेलो होतो.
हं. हं, हं.
तर त्या ठिकाणी गेल्यानंतर पूर्ण देशभरातून दिव्यांग खेळाडूंची संख्या एक पन्नास ते साठ होती, पण महाराष्ट्रातले आम्ही तीनच खेळाडू होते. मी, माझा मित्र स्वरूप उन्हाळकर आणि त्यांचे मित्र अनिल पवार, आम्ही तिघच त्या पॅरा नेमबाजीमध्ये तिथं होतो. मला एक वाईट वाटलं की बाबा महाराष्ट्र एवढा मोठा आहे आणि तीनच खेळाडू महाराष्ट्राचे कसे काय. पण काय होतं की दिव्यांग नागरिक जे असतात त्यांची एकतर काही बऱ्याचशा दिव्यांग नागरिकांची परिस्थिती नसते हा खेळ खेळण्याची, कारण की हा खेळ खूपच महागडा आहे, त्यामुळे ही संख्या कमी असू शकते किंवा काही लोकांना माहिती नसेल पॅराशूटिंग काय, त्याच्यामुळे संख्या कमी असू शकते. हा सगळा विचार केला आणि मग त्यावेळेस मी एक संस्था स्थापन करण्याचा विचार केला, पण मी स्वतः खेळाडू होतो, त्यावेळेस मी खेळत होतो, त्याच्यामुळे मला फक्त थोडासा तो विचार आला आणि तो नंतर नजर अंदाज झाला. आणि मग आम्ही दोन हजार वीसला माझी निवड ही बँकॉक येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय दौऱ्यासाठी झाली होती, पण मार्चमध्येच लॉकडाऊन झालं कोरोनामुळे आणि ते स्पर्धा रद्द झाली. त्याच्यानंतर एक दीड एक ते दीड वर्षाचा कालावधी होता, त्यात लॉकडाऊन होतं, खेळावर बंधने होती. मग त्याच्या दरम्यान मला विचार केला की काहीतरी आपण दिव्यांग खेळाडूंसाठी पुण्यात पुणे शहरातल्या दिव्यांग खेळाडूंसाठी काहीतरी करायला हवं, दिव्यांग नागरिकांसाठी, दिव्यांग खेळाडूंसाठी काहीतरी करायला हवं आणि त्यांना पॅरा नेमबाजीची आवड कशी होईल किंवा पॅरा नेमबाजीची माहिती कशी मिळेल किंवा ते या खेळात सहभागी होऊन आपल्या शहराचं, राज्याचं, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे उज्ज्वल करतील याच्यासाठी मी प्रयत्न करावा असा विचार केला. आणि मग त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं की आपण एक असोसिएशनची संस्थेची स्थापना करू. दोन हजार आम्ही दोन हजार एकवीसला ज्यावेळेस सेकंड लॉकडाऊन हटलं त्यावेळेस आम्ही या संस्थेस मा संस्था स्थापन करण्यासाठी विचार केला आणि या संस्था स्थापन करण्यासाठी सात लोकांची किंवा अकरा लोकांची गरज असते सुरुवातीला. तर ती सात लोकही मला भेटणं मुश्किल झालं होतं की सात लोक, बरीच लोकं म्हणायचे की हे वेडे, त्यांना समजत नाही की असं कुठं होऊ शकतं का वगैरे, आणि निधी कुठून आणणार. तर निधी जो आहे तो दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार क्रीडा कलम आहे तीस, त्यानुसार पाच टक्के निधी हा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राखीव असतो, त्याच्यात क्रीडासाठी वेगळा निधी राखीव असतो. तर निधी असतो पण लोकांना माहीत पण नव्हतं की निधी असतो म्हणून. मग आम्ही असोसिएशन इकडनं तिकडनं लोक जमा केली आणि असोसिएशन स्थापन केलं. आणि असोसिएशन स्थापन केल्यानंतर पहिल्यांदा आम्ही पुणे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की सर आम्हाला एक जिल्हास्तरीय स्पर्धा घ्यायची आहे, आमच्याकडे सर्व प्रकारची कागदपत्र आहे, मान्यताप्राप्त स्पर्धा आहे, पण आम्हाला निधीची गरज आहे आणि आपल्याकडे पाच टक्के जो दिव्यांगांसाठी निधी राखीव असतो त्यातला क्रीडा स्पर्धांसाठी वीस लाख रुपयाचा निधी राखीव आहे, त्यातनं आम्हाला एक चार लाख पंचावन्न हजार रुपयाची गरज आहे.
तर मग त्यांनी सगळी माहिती वगैरे घेतली आणि त्यांनी आम्हाला चार लाख पंचावन्न हजार रुपयाची मंजुरी दिली. मंजुरी दिल्यानंतर आम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं की निधी आम्हाला मंजूर झालेला आहे, परंतु काही लोकांचं म्हणणं होतं की आत्ताशी तर निधी मंजूर झाला आहे, पण हे सक्सेस कसं होईल किंवा यशस्वीरित्या ही स्पर्धा कशी पार पडते हे एक आमच्यासमोर आव्हान आहे असं लोकांना वाटायचं. आणि आम्हाला सुद्धा या स्पर्धेमध्ये असे खेळाडू घ्यायचे होते की ते पहिल्यांदाच या पॅरा नेमबाजीमध्ये सहभागी होतात आणि त्यांना पुढे काहीतरी करायचं, चांगलं करायचं असं व्यक्तींना घ्यायचं होतं. मग आम्ही काय केलं की ह्या स्प अशी अशी स्पर्धा या ह्या कालावधीत आहे असं एक जाहिरात केली आणि जाहिरातच्या माध्यमातून आमच्याकडे सदुसष्ट पहिल्यांदा सदुसष्ट दिव्यांग नागरिकांनी सहभाग नोंदवला. त्यांनी नोंदणी केली, स्पर्धेचं उद्घाटन झालं. उद्घाटनानंतर आम्ही त्यांना सांगितलं की गन कशी हाताळायची, पॅराशूटिंगबद्दल त्यांना माहिती दिली आणि त्यांच्या स्पर्धा घेतल्या. तर स्पर्धा घेतल्या तर सदुसष्टपैकी सदुसष्ट खेळाडू आनंदी होते, कारण की त्यांनासुद्धा पहिल्यांदा नवीन काहीतरी खेळ खेळायला मिळाला. आणि बरेचसे चेहरे होते, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद तर होताच, पण एक असा विचार होता की बाबा पुढे काय, आम्हाला या खेळामध्ये पुढे जायचं असेल तर कसं काय. आणि आम्ही पण सुरुवातीला हा विचार केला होता की बाबा स्पर्धा घ्यायची आणि त्यांच्यानंतर हे खेळाडू त्यांचे ते खेळतील. मग त्यावेळेस आम्हालाही जाणवलं की बाबा आपण स्पर्धा घेतो, बरेचशा संस्था अशा स्पर्धा घेतात आणि त्यावेळेस तो तिथेच थांबतात, ते त्यांचं काम असतं स्पर्धा घेणं आणि संपवणं, आणि बाकी मग त्या खेळाडूंचं काय होतंय काय करतात त्यांना काही घेणं देणं नसतं. आम्हालाही तोच विचार सुरुवातीला वाटला होता, पण नंतर वाटलं की बाबा नाही, आपण काहीतरी करायला हवं आणि ह्या खेळाडूंना आपण एक प्लॅटफॉर्म द्यायला हवा. मग आम्ही पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, तत्कालीन आयुक्त विक्रम कुमार साहेब यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब असं असं आहे की आम्ही काही खेळाडूंची निवड करतो आणि त्यांना आम्ही मोफत प्रशिक्षण देणार आहोत, पण आम्हाला इक्विपमेंट्स म्हणजे साहित्याची गरज आहे, नेमबाजी साहित्याची. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही आमच्या परीनं तुम्हाला काय हवं ते सांगा, म्हणजे आम्ही आमच्या परीनं देतो. मग त्यांना सांगितलं, त्यांनी काही नेमबाजी साहित्य उपलब्ध करून दिलं, काही नेमबाजी साहित्य त्यांच्यामार्फत आम्ही भाड्यानं घेतलं आणि आम्ही पहिल्या जिल्हास्तरीय स्पर्धा झाली ती, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी दुसरी जिल्हास्तरीय स्पर्धा झाली, त्यातून आम्ही नऊ खेळाडूंची निवड केली पहिल्या आणि दुसऱ्यांच्या मिळून. त्या नऊ खेळाडूंना आम्ही पुण्यामधील शिवछत्रपती क्रीडा संकुलातील नेमबाजी स्टेडियम तिथं मोफत प्रशिक्षण दिलं. नेमबाजी साहित्य सगळं महानगरपालिकेने दिलेलं होतं. तर त्या नेमबाजी साहित्यानंतर आम्ही मोफत प्रशिक्षण दिलं, तर प्रशिक्षण सुरुवात झाली. प्रशिक्षणाला सुरुवात झाल्यानंतर तीन महिन्याचा कालावधी गेला. त्याच्यानंतर आमच्या नऊ खेळाडूंची निवड ही पूर्व राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली. पूर्व राष्ट्रीय स्पर्धा ही मऊ इंदौर येथे होणार होती डिसेंबर दोन हजार तेवीसला.
सॉरी दोन हजार बावीसला.
हं, हं.
तर दोन हजार बावीसला डिसेंबरमध्ये होणार होती. तर आम्ही त्या स्पर्धेसाठी त्या नऊ खेळाडूंना घेऊन गेलो.
हं.
नऊ खेळाडू त्या ठिकाणी पूर्वराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झाले. त्यातील आमच्या एका खेळाडूला कांस्य पदक मिळालं आणि पहिल्यांदाच हे सर्व जे दिव्यांग नागरिक होते ते राष्ट्रीय खेळापर्यंत पोहोचले, म्हणजे एक राष्ट्रीय खेळाडूच्या होण्याच्या मार्गावर होते.
हं, हं. हं.
आणि महाराष्ट्रापेक्षा महाराष्ट्रातून बाहेर म्हणजे बाहेरच्या राज्यात एक पदक जिंकलेला आनंदसुद्धा सगळ्या खेळाडूंना होता, आम्हालाही होता की आमच्या एका खेळाडूंना विद्यार्थ्यांना पदक जिंकलं. तर तिथे त्यांनी पदक जिंकलं. नऊ खेळाडूंची निवड आमच्या सगळ्या नऊच्या नऊ खेळाडूंची निवड ही राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आमच्या नऊ खेळाडूंनी सहभाग नोंदवला. तिथं चांगल्यापैकी त्यांनी आपला खेळाचं प्रदर्शन केलं आणि प्रद प्रदर्शन केल्यानंतर आमच्या चार खेळाडूंची निवड ही पहिल्यांदाच भारतीय संघाच्या निवड चाचणीसाठी झाली.
हं, हं.
आणि त्यानंतर मग आम्ही तिसऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेकडे वळालो. तिसऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेमधनं आम्ही आणखी नऊ नवीन खेळाडूंची निवड केली
हं, हं.
आणि नऊ नवीन खेळाडूंना आम्ही मोफत ट्रेनिंग दिलं आणि ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांची दोन हजार तेवीसला दिल्ली येथे होणाऱ्या दिल्ली येथे झालेल्या पूर्व राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. त्या पूर्व राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आमच्या दोन खेळाडू होत्या, त्यांनी तिथं कांस्य पदक जिंकले दोन महिला खेळाडूंनी.
हं, हं.
आणि आमच्या असोसिएशनला एकूण गेल्या दोन हजार बावीसमध्ये एक आणि दोन हजार तेवीसमध्ये दोन पदकं जिंकले, त्यामुळे एक आनंद होता.
हं. हं.
आणि त्याही नऊ खेळाडूंची निवड ही राष्ट्रीय स्पर्धेसाठी झाली आणि ती राष्ट्रीय स्पर्धा डिसेंबर दोन हजार तेवीसला दिल्ली येथेच होणार होती.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्या अनुषंगाने आम्ही सरावाला सुरुवात केली. त्याच दरम्यान आम्हाला एक माहिती मिळाली की भारत सरकारनं खेलो इंडिया पॅरा गेमची सुरुवात केलेली आणि आमच्या तीन खेळाडूंची निवड त्या ठिकाणी झालेली आहे.
हं, हं.
तर आम्ही त्या तीन खेळाडूंची निवड झाल्यावर आम्हाला आणखी आनंद झाला आणि त्याच्यानंतर आम्ही त्या तीन खेळाडूंना खेलो इंडियासाठी पाठवलं.
हं.
तर आमच्या टीम जी आहे ती दुसऱ्या क्रमांकावर राहिलेली आणि आमचे दोन खेळाडू हे चौथ्या क्रमांकावर राहिले.
हं. हं, हं, हं.
आणि असं करून आम्ही दोन एकूण दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसपर्यंत एकूण आम्ही सोळा खेळाडू जे होते ते राष्ट्रीय खेळाडू म्हणून घडवले, म्हणजे दिव्यांग नागरिक ते राष्ट्रीय खेळाडूपर्यंत ते पोहोचले.
हं. हं, हं.
आणि ह्याच्यानंतर आम्ही दोन हजार चोवीसमध्ये पहिल्यांदाच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसोबत तिथल्या दिव्यांग नागरिकांसाठी जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्या स्पर्धेतसुद्धा आम्हाला एकशे दहा लोकांचा सहभाग नोंदवला त्यांनी.
हं, हं.
संख्या वाढत गेली खेळाडूंची आणि वाढत गेल्यानंतर एकशे दहा खेळाडूंनी तिथं सहभाग नोंदवला आणि मग त्यांची तिथं आम्ही त्यातल्या काही खेळाडूंची निवड केली आणि आता त्या खेळाडूंना निवड करून आम्ही पुढे दोन हजार पंचवीसमध्ये जी राष्ट्रीय स्पर्धा पूर्व राष्ट्रीय स्पर्धा होणार त्यासाठी आम्ही त्यांची निवड व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहोत.
हो, हो, हो. हं, हं. हं. हं, हं, हं.
साधारणतः दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंत सोळा खेळाडू तर आमचे राष्ट्रीय खेळाडू झाले होते.
हं.
तीन खेळाडूंचे आमच्या खेलो इंडिया पॅरागेमच्या पहिल्यांदा पहिल्या खेलो इंडिया पॅरागेमसाठी निवड झाली होती.
हं, हं, हं.
आत्ता एक मार्च दोन हजार पंचवीसमध्ये खेलो इंडिया पॅरागेम्स होणार आहे दुसऱ्या, तर त्याच्यासाठी आमच्या आणखी दोन खेळाडूंची निवड झालेली आहे आणि दोन खेळाडूंची निवड झालेली आहे.
हं, हं, हं.